पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री कार्यसम्राट माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक श्री निलेश सामंत, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद माजी शिक्षण व आरोग्य सभापती, तसेच श्री Vetoba petroleum Parule, authorise dealer, Parule, near Vetoba मंदिर, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग.
घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर स्वाभिमानी.